नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे तांदळाचे वाफेवरील पापड. करायला खूप सोपे आहेत. एकदा करून ठेवले की वर्षभर टिकतात आणि खाताना जिभेवर ठेवता क्षणी विरघळतात. आणि हे पापड घरातच सावलीत बसून करायचे आणि फॅनखाली सुकवायचे. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप तांदळाचे पापड करण्याची प्रोसेस. तर सर्वात आधी एका भांड्यात एक कप तांदूळ मोजून घ्यायचा आणि यासाठी मी बासमती तुकडा घेतलेला आहे. तांदूळ मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतंही भांडं वापरू शकता. आता हा तांदूळ दोन वेळा पाण्याने धुवायचा, सगळं पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी ओतून वरती झाकण ठेवायचं. एक दिवस आणि एक रात्र तांदूळ भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं सगळं पाणी काढून टाकायचं, यात दुसरं पाणी ओतायचं आणि वरती झाकण ठेवायचं. एकूण दोन दिवस आणि दोन रात्र तांदूळ भिजल्यानंतर तिसऱ्या दिवशी दुपारी तांदळातलं सगळं पाणी काढायचं आणि हा भिजलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा. सुरुवातीला यात पाणी न घालता तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचा. आता ज्या कपाने एक कप तांदूळ मोजून घेतलेला होता त्याच कपाने एक कप पाणी मोजून घ्यायचं आणि एक कप पाण्यातील अर्धा कप पाणी तांदळात मिक्स करून तांदूळ बारीक वाटायचा. बारीक वाटलेला तांदूळ गाळणीने गाळायचा. जर का यात काही तांदळाचे कण शिल्लक राहिले असतील तर हे वरती गाळणीत अडकतात. आता जे अर्धा कप पाणी शिल्लक राहिलेलं होतं हे मिक्सरच्या भांड्यात ओतायचं आणि हे पाणी गाळणीने गाळायचं. आता हे पापड करण्यासाठीचं पीठ तयार झालं. हे खूप जास्त घट्ट किंवा पातळ नसावं यासाठी यात पाण्याचा वापर मोजूनच करायचा. तयार झालेल्या पिठात चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स मिक्स करायचे. आता पापड करण्यासाठी घरातील लहान किंवा मोठ्या कोणत्याही प्लेट तुम्ही घेऊ शकता. याचबरोबर स्टीमरमध्ये पाणी घेऊन हे गॅसवर उकळायला ठेवायचं. पाण्याला उकळी येते तोपर्यंत प्लेट तयार करायच्या. प्लेटला तेल तूप काहीही न लावता यात एक चमचा पीठ घालायचं आणि प्लेट गोल फिरवायची, म्हणजे पीठ सगळीकडे एकसारखं पसरतं. जर का प्लेट मोठी असेल तर एका चमच्याच्या ऐवजी दीड चमचा पीठ लागू शकतं. प्लेट तयार होईपर्यंत दुसऱ्या बाजूला पाण्यालाही उकळी आलेली आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच तयार केलेल्या प्लेट आत ठेवायच्या. याआधी यात एक जाळी टाकायची, यावर ही प्लेट ठेवायची आणि वरून झाकण लावायचं. काही सेकंदातच पापड व्यवस्थित वाफवला जातो. पापड वाफवला गेला की याचा रंग बदलतो. आता ही प्लेट बाहेर काढायची आणि दुसरी प्लेट आत ठेवून वरती झाकण ठेवायचं. या अशा दोन ते तीन प्लेट तयार झाल्या की पापड प्लेटपासून वेगळा करायचा आणि यासाठी सुरी किंवा सुई कशाचाही वापर करू शकता. सुरी ही अशी गोल फिरवायची आणि पापड अलगद उचलायचा, म्हणजे प्लेटपासून व्यवस्थित बाजूला होतो. मस्त असा ट्रान्सपरंट पापड तयार झालेला आहे. हा आता घरातच फॅनखाली एका प्लास्टिकच्या पेपरवर टाकायचा.
आणि याच पद्धतीने सगळे पापड तयार करून घ्यायचे. सगळे पापड करून तयार झालेले आहेत. हे एक दिवस आणि एक रात्र घरातच फॅनखाली सुकवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पापड एका मोठ्या परातीत किंवा पाटीत गोळा करायचे आणि कडकडीत उन्हात ठेवायचे. पुढचे दोन दिवस याला कडकडीत ऊन दिलं की हे पापड वर्षभर अगदी व्यवस्थित टिकतात. हे घट्ट झाकणाच्या डब्यात स्टोअर करायचे. मस्त असे पांढरे शुभ्र ट्रान्सपरंट आणि जिभेवर ठेवता क्षणी विरघळणारे वाफेवरील तांदळाचे पापड खाण्यासाठी तयार झालेले आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.